जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिरोळ येथे जल्लोषी स्वागत, कार्यकर्त्यांसह नागरिकांनी घेतली भेट. कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांचं जल्लोषात स्वागत झालं. शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. दरम्यान राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार डॉक्टर दगडू माने यांचा सत्कार केंद्रीय मंत्री आठवले यांच्या हस्ते करण्यात आला. सामाजिक चळवळ ताकदीने करून लोकसेवा कार्य करा अशा शुभेच्छा त्यांनी डॉक्टर माने यांना दिल्या. केंद्रीय मंत्री नामदार आठवले हे जिल्ह्यातील कुरुंदवाड दौऱ्यावर येणार असल्याची माहिती मिळताच शिरोळ पंचायत समितीच्या कार्यालयासमोर शासकीय अधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह नागरिक स्वागतासाठी उपस्थित होते. यावेळी गटशिक्षणाधिकारी भारती कोळी, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी रवींद्र कांबळे, मंडल अधिकारी अविनाश सूर्यवंशी, RPIचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे, तालुका अध्यक्ष संजय शिंदे, रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शहाजी कांबळे, रवींद्र कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र प्रधान, शिवगोंडा पाटील, पुलकेश कांबळे, दीपक महानाम, संदीप बिरणगे, चिदानंद कांबळे, सागर बिरणगे, अनिल पाटील, संजय माने यांच्यासह मान्यवर व नागरिक उपस्थित होते. दरम्यान मंत्री आठवले यांच्या स्वागतानंतर तहसीलदार हेळकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते शिरोळ पंचायत समिती कार्यालयासमोरील महामानवांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. वैभव दगडू माने, शिरोळ.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.